श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. छान वाटलं ना ऐकून? सगळ्यांना कृष्णाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त खास प्रसाद म्हणजेच पंजिरी कशी बनवायची हे बघणार आहोत आणि एकदम सोपी रेसिपी. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना अर्धे वाटी मी धने घेतले, अख्खे धने घेतले किंवा धनेपूड घेतली तरीही चालते. आणि हे ना आपल्याला हलकसे सोने रंग येईपर्यंतच हे आपल्याला भाजून घ्यायचे, खूप डार्कही नाही करायचे कारण मग खाताने ना ते चांगलं लागत नाही. आता बघा हलकेसे गरम झाले आणि हलकासा रंग थोडासा चेंज झाला. लगेच ना आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ आणि थंड झाल्यानंतरच हे आपल्याला मिक्सरमधून काढायचे बरं. आता भांडं आकाराने मोठं आहे त्यामुळे मी लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. आता ना इथं मी एक नारळ असतो ना, सुकं नारळ, ते खोबऱ्याचा एक वाटीचा किस घेतला आहे आणि ना बारीक करून घेतलं आहे मी. आणि तो आपल्याला हलकासा परतून घ्यायचा, याचाही रंग खूप डार्क होऊ द्यायचा नाही, हलकासा परतून घ्यायचं फक्त कडक कडक होण्यासाठी. आणि हे बघा आता आपला ना किस हलकासा रंग बदलायला लागला आहे आणि याला सतत हलवत राहायचं, गॅसची फ्लेम लो ठेवून बरं. आता हे चांगलं भाजलं गेलं की लगेच हे पण एका ताटामध्ये काढून घ्यायचे. बघा मस्त भाजले. आता ना आपण पुढचे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तर इथं मी अर्धा चमचा तूप घातले, यामध्ये ना मनुके घालायचे, 4 ते 5 खारकाचे बारीक तुकडे करून घेतले आणि 2 ते 3 बदामाचे तुकडे करून घेतले. हे ड्रायफ्रूट ना आपल्याला तेलामध्ये तुपामध्ये भाजून घ्यायचे. आणि ना ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे काजू बदाम जे असेल ते यामध्ये घालायचे आणि नसेल तरीही चाललं तर बरं. आणि हे भाजून झालं की आता इथं मी अर्धी वाटी साखर घेतली आणि या धनेपूडमध्येच आपल्याला हे साखर घालायची म्हणजे ती छान बारीक होईल. आता हे ना बारीक झालं आहे, आता हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त असं बारीक झालेलं आहे. याला हे मी एकदा मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये ना आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा. आता इथं खोबऱ्याचा किस घातला की ना आपण तळलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
यामध्ये ना आपण खूप सारे ड्रायफ्रूट्स जरी घातले आणि खूप सारे यामध्ये पदार्थ जरी ॲड केले पण ना एका पानाशिवाय हा प्रसाद ना अधुरा राहतो, ते म्हणजे तुळशीचं पान. आता हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं एकदा मिक्स झालं की यामध्ये ना मी वरतून घालायला ड्रायफ्रूट्स घालते, म्हणजे छान दिसेल. पण ना हे छान तेव्हा दिसते यामध्ये ना आपण जेव्हा तुळशीचं पान ठेवू तेव्हाच. आणि हा पुरेपूर परिपूर्ण असा नैवेद्य श्रीकृष्णासाठी तयार होतो. म्हणजेच आपली ही पंजिरी बनवून तयार आहे, जे आपण उपवास सोडण्यासाठी खातो आणि खूप छान लागते. करून बघा, आवडले तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.